आई वडिलांचे छत्र हरवलेल्या मुलीचा शेतकरी सासर्‍याकडून थाट, मुलासह सुनेला हेलिकॉप्टरमधून आणलं लग्नमंडपात. स्वतःच्या लग्नात मोटरसायकलवरून वरात तर मुलाच्या लग्नात थेट हेलिकॉप्टरमधून ग्रँड एन्ट्री. धाराशिव जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने हौस म्हणून मुलाच्या लग्नाची मिरवणूक हेलिकॉप्टरमधून काढली. धाराशिवच्या भूम तालुक्यातील अंतरवाली गावातील शेतकरी भास्कर शिकेतोड यांच्या लग्नाची मिरवणूक ही मोटरसायकलवरून काढण्यात आली होती. मात्र आपल्या मुलाच्या लग्नाची मिरवणूक ही हेलिकॉप्टरमधून काढण्याचा चंग बांधून आई वडिलांचं छत्र हरवलेल्या आपल्या सुनेसह आपल्या चिरंजीवाची मिरवणूक थेट हेलिकॉप्टरमधून काढली. सासर्‍याकडून झालेला हा थाट बघून नववधू अस्मिता ही आनंदून गेली होती. शिकेतोड परिवारातील आकाश आणि अस्मिता यांच्या लग्नात शेतकऱ्याने केलेला हेलिकॉप्टरचा थाट पाहून सध्यातरी शिकेतोड परिवारातील विवाह सोहळा सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे.
मी अस्मिता शिकेतोड. अ, माझे आई वडील लहान असतानाच वारले. अ, अ, स-
आई वडिलांच्या जागेवर आई वडील झाले.
आई वडिलांच्या जागेवर सासू सासरे मिळाले. अ,
हेलिकॉप्टर माझी
काय सांगशील, तुझ्या काय भावना आहेत की आज तू हेलिकॉप्टर मधून तुझी
आणि मी अ, स्वप्नात पण पाहिलं नव्हतं माझी हेलिकॉप्टरमध्ये एंट्री होईल असं.
मी शेतकरी असून ही जगाला दाखवून देतो शेतीमधनं काय उत्पन्न आहे. आणि माझी वर माझी वर आपलं माझी मिरवणूक मोटरसायकल होती, पण माझी इच्छा होती की माझ्या मुलांची हेलिकॉप्टरमधनं मिरवणूक हवी. हे माझं स्वप्न पूर्ण मी केलं.
आणि आज ते स्वप्न तुम्ही पूर्ण केलंय.
ह्यांच्या लग्नात
हो, पूर्ण केलंय.
ह्यांच्या लग्नाचं एक बोला. त्यांच्या
आ,
दोन्ही मुलांनी.
लग्नात.
थोरल्या मुलाला पण हेलिकॉप्टरमधनं मिरवणूक होती आणि धाकट्या पण मुलाची हेलिकॉप्टरमधनंच मिरवणूक काढली.